नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं bigg boss Marathi season 5च्या विकेंडच्या म्हणजे आपल्या भाऊच्या धक्क्याच्या या प्रोमोमध्ये. आणि आता राडा आहे, म्हणजे हा प्रोमो तर एवढा राडा आहे की मी आहे गणेश
आणि मी आहे अशोक.
तर मित्रांनो प्रोमो सुरुवात करूया. आणि प्रोमो काय आहे धडाकेबाज, तर ते भाऊ सांगतील तुम्हाला.
तर मित्रांनो, धडाकेबाज म्हणजे खूपच धडाकेबाज, तुम्ही विचार करू शकत नाही. आजचा प्रोमो बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येणार आणि नाव सांगितल्यानंतर अख्खा महाराष्ट्र हादरून जाणार आहे. तर इतक्या हाय लेवलवरती आज म्हणजे आपलं बिग बॉसची TRP गेलेली आहे की कोणी विचार देखील करू शकत नाही की हिंदी बिग बॉसच्या किती मागं टाकले आणि मराठी बिग बॉसनी इतक्या हाय लेवलची TRP उचललेली आहे. तर आज आपल्या बिग बॉसच्या भाऊच्या धक्क्यावरती आज असे गेस्ट येणार आहेत की म्हणजे मला सुद्धा इतकं हे लागली आहे त्याची ना की बोलूच शकत नाही की म्हणजे शब्द सुचत नाही की.
उत्सुकता एवढी झालेली आहे, खतरनाक.
तर याच्यावरती भाऊच्या धक्क्यावरती आज एंट्री होणार आहे आपले खिलाडी akshay kumar यांची. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला आता बाकी पुढची माहिती आपले गणेश भाऊ देतील.
तर मित्रांनो तेच akshay kumar भाऊ यांची एंट्री एकदम धूमधडाक्यात झालेली आहे. त्यांचा प्रोमो आत्ता जस्ट आलेला आहे जिओ सिनेमावरती. तर त्याच्यासाठी आपल्या तुमच्यासाठी एक खास म्हणलं व्हिडिओ करावं, तुम्हाला एक माहिती द्यावी. तर खेल खेल में हा मूवी आहे, तर तो प्रमोट करण्यासाठी akshay kumar खिलाडी कुमार ते येणार आहे. तर akshay kumar आलेत म्हणजे एक खूप मोठी मजल मारलेली आहे बिग बॉसने की मराठी शो आणि त्या मराठी शोमध्ये हिंदीचे कलाकार येतात आणि प्रमोट करतात ते त्यांचा पिक्चर.
100% 100%.
ही खूप मोठी मजल आहे. ह्याच्या आधी पूर्वी फक्त मराठीचे कलाकार यायचे, त्यांची मूवी प्रमोट करायला यायचे किंवा ती देखील नव्हते.
बरोबर
त्यांना देखील वाटायचं की हा कुठला शो आहे, हा वल्गर शो आहे किंवा काय आहे, हा पारिवारिक शो नाही आहे.
बरोबर.
तर पण हिंदीचे कलाकार देखील आज TRP जसं भाऊंनी सांगितलं एवढ्या लेवलला पोचलेली आहे की म्हणजे खतरनाक. तर आज akshay kumar आलेत, उद्या तुम्हाला म्हणजे पुढच्या भाऊच्या धक्क्यात किंवा त्याच्या पुढच्यात बॉलिवूडचे मोठमोठे कलाकार म्हणजे सलमान खान देखील येणार आहे.
अख्खा बॉलिवूड 100% 100.
हे आम्हाला ऐकण्यात आलेले आहे आमच्या सूत्रांकडून, म्हणजे जे बिग बॉस मराठीच्या सेटवरती आहेत ते आमची माणसं आहेत.
शाहरुख खान पण येणार आहेत.
शाहरुख खान, सलमान खान हे पण आहेत, कारण की हे देखील रितेश भाऊंचे खूप चांगले मित्र आहेत.
बरोबर बरोबर
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करा.
बरोबर.
akshay kumar येणार आहे, नक्कीच कमेंट करा, खाली सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.